खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर काढावी म्हणून हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. राज्यात अनेक ठिकाणी आंदोलने झाली आहे. याच कारणावरून नागपुरात दंगल उसळली आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. वादग्रस्त कबर कोण काढू शकतं? हा अधिकार केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला आहे का? हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. औरंगजेबाची कबर पाडण्याचा अधिकार कोणाला आहे? कबर कोण पाडू शकतं? जाणून घेऊया सोलापुरी कट्टावर. मित्र हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. औरंगजेबाची कबर भारतीय पुरातत्व विभागाच्या कायदेशीर कलमानुसार संरक्षित आहे. औरंगजेबाच्या कबरीची नासधूस, तोडफोड झाली तर दोन महिने कारावास किंवा एक लाख दंड किंवा दोन्ही शिक्षा लागू होऊ शकतात. अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर बत्तीसनुसार औरंगजेब कबरीपासून शंभर मीटर क्षेत्राच्या आत खोदकामास बंदी आहे. औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकारच्या पुरातत्व संरक्षण विभागाच्या वतीने संरक्षण देण्यात आलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारलाही औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागेल. पण असे असले तरी कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे. यातून असेही मार्ग आहेत, कबर किंवा मकबरा हटवू शकतो. जोपर्यंत कबर ए एस I सुरक्षित आहे तोपर्यंत महाराष्ट्र सरकार कायदेशीररित्या औरंगजेबाची कबरीला हटवू शकत नाही आहे. परंतु प्राचीन स्मारक, पुरातत्व स्थळ आणि अवशेष कायदा अंतर्गत ज्या औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण मिळतं त्याच कायद्याच्या कलम पस्तीसमध्ये अशी तरतूद आहे की केंद्र सरकारला याचे याचे महत्त्व काढून टाकण्याचा अधिकार आहे. ए एस आयच्या नियमानुसार संरक्षित केलेली कोणतीही स्मारक संवर्धन यादीतून काढून टाकण्यासाठी सरकारला स्मारकाच्या संवर्धनासाठी जबाबदार असलेल्या ए एस I मंडळाला कलम पस्तीसनुसार कारणांसह प्रस्ताव द्यावा लागेल. संबंधित स्मारक ए एस आयच्या संवर्धन यादीतून काढून टाकले जावे असे केंद्र सरकारला वाटत असेल तर सदरच्या कायद्याद्वारे राष्ट्रीय महत्त्वाची म्हणून घोषित केलेली ऐतिहासिक प्राचीन स्मारक राष्ट्रीय महत्त्वाची राहिलेली नाही आहेत तर ते अधिकृत राजपत्रातील अधिसूचनेद्वारे त्या वस्तूला दिलेला दर्जा काढू शकतात. तसं काही औरंगजेबाच्या कबरीबाबत करायचं झाल्यास केंद्र सरकार याबाबत निर्णय घेऊ शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा या विभागाचे मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांना तो अधिकारसुद्धा आहे. महाराष्ट्र सरकारला औरंगजेबची कबर हटविण्यासाठी पहिल्यांदा संरक्षित यादीतून वगळण्यासाठी ए एस I किंवा सांस्कृतिक मंत्रालयाकडे प्रस्ताव सादर करावे लागेल. राज्य सरकारकडून प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर एकतर केंद्र सरकारचं सांस्कृतिक मंत्रालय कलम पस्तीस अन्वये राजपत्र अधिसूचना जारी करून सुरक्षित यादीतून औरंगजेबाची कबर काढू शकतं किंवा पुरातत्व इतिहासकारांची समिती स्थापन करून त्यांच्या अहवालाच्या आधारे कबर काढण्याचे निर्णय घेऊ शकतात.
औरंगजेबाची कबर महाराष्ट्र वक्फ बोर्डाची मालमत्ता सुद्धा आहे मित्रांनो. अशा परिस्थितीत औरंगजेबाची कबरीवर दुहेरी मालकी आहे. औरंगजेबाची कबर संर-, संरक्षित यादीतून काढून टाकली तर त्याचे संपूर्ण नियंत्रण वक्फ बोर्डाकडे जाईल आणि वक्फ बोर्डाच्या कलम एक्कावन्न ए आणि एकशे चार ए नुसार महाराष्ट्र सरकार औरंगजेबाची कबर काढू शकणार नाहीये. ती काढण्यासाठी आधी ती जागा वक्फ बोर्डाची मालमत्ता नाहीये हे सरकारला पटवून सिद्ध करावं लागेल. त्यामुळे महाराष्ट्र सरकारकडे सध्या अनेक अडथळे समोर आहेत. जर हे अडथळे दूर केल्यास औरंगजेबाची कबर महाराष्ट्र सरकार हटवू शकतं. या प्रकरणावर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा सोलापुरी कट्टा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.